मुलं आजारी पडले होते, त्यामुळे आपला शॉपिंगचा व्हिडिओ खूप दिवसापासून पेंडिंग पडलेला होता. चला तर मग आज बघूया आपण मुंबईवरून मी काय काय शॉपिंग केली आहे. आणि हो, तुमचे काही प्रश्न असतील तर मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारू शकतायत. आणि व्हिडिओ न स्किप करता संपूर्ण बघा आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. माझा मोठा पोळ्यांचा डबा खराब झाला आहे, त्याच्या आतमध्ये पाणी गेलं, तो पडला होता, तो फुटला, चिरला थोडासा, तर त्यामध्ये पाणी गेलं होतं, तर तेव्हापासून मी तो काही यूज करत नाही. आणि छोटावाला आहे तर तो काही त्याच्यामध्ये जास्त पोळ्या बसतच नाही, मग कोणी पाहुणे वगैरे आलं तर थोडीशी अडचण होते. तर तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल, मी दुर्डीचं यूज करत होते. तर थोडेसे भांडेसुद्धा घेतले. मला तेलाचं आहे, प्लास्टिकचं आहे, त्याच्यामध्ये खूप जास्त हात भरत होते ऑइलने, तर त्यामुळे मी हे तेलाचं भांडं घेतलं, खूप छान आहे. आणि अंडे ठेवायला ट्रे घेतला आहे, कारण सारखे आता अंडे लागणारच आहे, कारण मी लेकरां म्हणजे पिहूला यांना आम्ही रात्री झोपताना बॉईल करून खातो, कधी अंडे कधी दूध हळद असं असतं. आणि हे शॉर्पनर एक मला आणि एक पिहूला घेतले मला लायनर वगैरे ते शॉप करण्यासाठी. आणि हे पिहूचं थोडंसं क्राफ्टचं सामान घेतलं, कारण स्कूलमध्ये काही काही चालूच राहतं त्यासाठी. आणि हे स्लाईम पिहूला खूप जास्त आवडतं खेळायला. थोडीशी ज्वेलरी वगैरे पण घेतली, कारण पिहूचं लुक चालूच राहतात बनवणं, काही ना काही तयार होऊन जायचंच असतं तिला स्कूलमध्ये. त्यासाठी थोडे रबर वगैरे घेतले तिला, स्कूलचे बो पण घेतले, खूप छान आहे हे. म्हणजे रिबीन ऑलरेडी त्याला लावलेली आहे बो, तर स्कूलमध्ये पण खूप जणांना म्हणजे टीचर्सला त्यांना आवडलेत हे. आणि बरं रिबीन वगैरे बांधायची गरज नाही. 2 वॉच घेतल्यात तिला आणि मला पण एक घेतली आहे, ती काही याच्यामध्ये नाही, कारण मी ती घालायला काढली होती, साडी घातली होती मी ताईच्या घरी जाताना, त्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितली असेल. खूप छान वॉच भेटल्यात आम्हाला आणि पिहूला तर खूप जास्त आवडल्यात. आणि तुम्हाला माझी शॉपिंग कशी वाटली मला सांगा कमेंटमध्ये. यांचं वॉलेट आहे बऱ्यापैकी चांगलंच आहे, पण तरी पण मला हे खूप आवडलं होतं, म्हटलं नवीन काहीतरी ट्राय करून बघूया त्यांना आवडतं की नाही. लगेच पिहूने, पप्पा मी तुमच्यासाठी गिफ्ट आणलं आहे, तुम्ही डोळे बंद करा, सरप्राईज आहे तुमच्यासाठी. आणि लगेच त्यांच्या हातामध्ये दिलं आणि त्यांचे रिॲक्शन बघा पुढे. हेअरबेल्ट्स तर कंटिन्यू चालूच राहतात आणि मी माहेरी गेल्यावर अशी छोटी मोठी शॉपिंग करतच असते नेहमी. आणि माझी शॉपिंग कशी वाटते मला हे नक्की सांगा तुम्ही. आणि मला नेल पेंट्स खूप जास्त आवडतात, पण नक्षू झाल्यापासून काही जास्त म्हणजे लावणं होतच नाही आहे, तरी पण घेऊन ठेवलं स्टॉक म्हणून. आणि पिहूचे आणि तिच्या पप्पाचे रिॲक्शन बघा.
वाव, चांगलं आणलं बघ.
आणि हेच जर मी माझ्या हाताने दिलं तर कशाला आणलं, मला तर आहे ना, उगाच कशाला पैसे खर्च केले, असे त्यांचे डायलॉग असते. पण मुलीने दिलं तर किती लाडाने एक्सेप्ट केलं पप्पाने बघा. पिहूला शूज घेतले, मला चप्पल घेतली आणि यांना मागेच नेली होती मी, म्हणून त्यांना काही जास्त सामान आणलेलं नाही आहे. त्यांची फक्त कपड्याचीच शॉपिंग केली, प्लाझो पॅन्ट घेतली एक आणि दोन हे असे ड्रेस घेतलेत, अनारकली टाईपच आहे.
शॉर्टवाले. कलर खूप छान फ्रेश आहे एकदम, मला खूप जास्त आवडले आहेत. पण ह्याला अल्टर केल्याशिवाय काही मला सध्या घालता येणार नाही आहे. तर ब्लाऊज आणायला जाईल ताईकडे तेव्हा त्यांच्याकडनंच अल्टर करून येईल. आणि नक्षला 2-3 ड्रेस घेतले, पिहूला काही कपडे घेतले नाही, फक्त तिला वापरायचे टॉप आणि एकच पॅन्ट घेतली छोटी. आणि हा टब पिहूचा आहे लहानपणीचा, तर तो अजून तसाच तसंच ठेवला होता मम्मीने सांभाळून, तर बोलली आता नक्षूला काम येईल तर घेऊन जा. आणि ही यांची शॉपिंग आहे. तर कसे वाटले यांचे कपडे ते पण मला सांगा. आणि नक्षूसाठी अशी बॉटल घेतली की आता ते निप्पलवाली बॉटल नको म्हणून यांनी ट्राय करून बघणार आहे मी पितो की नाही. आणि नक्ष बाथटबमध्ये खूप जास्त एन्जॉय करत आंघोळ करतोय, मस्त पाण्यात खेळतोय आता. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.